माऊली कुठे गेले बाई? माऊली हे घरात तर कोणी काही दिसाना मला. कुठे गेले बा? काय रे, कुठे गेला होता तू?
गल्ला.
हा?
हे बघा गल्ला.
गल्ला?
हा. गल्ला आणायला गेलो होतो.
कुठं?
गावात.
आणि याच्यात पैसे कुठून आले?
ते ते ना बँकेतून आणली होती मी.
हा? बँकेतून काढून आणले?
हा.
आणि बँकेतच ठेवायचे ना पैसे.
मग कोण चोरी केले मग?
आणि मग हे घरी आणले तू, घरी जर चोरी केली मग?
नाही करीत कोणी, माझ्याकडे बंदूक आहे ना.
कुठे?
टाकू?
दाखव.
अरे का?
अरे बापरे, बंदूक पण ठेवली का तो संग? म्हणजे चोर आले तर त्याला गोळी मारणार का तू?
हा, मारू दाखवू का?
नको मारू बाबा, माया लागल गोळी. बरं इथं ठेव.
नाही.
एवढेच पैसे आहे का बँकेत तुझ्या खात्यावर?
थांब एक मिनिट, मी काढ. थांबा.
निघत्या का नाही?
नाही निघत आहे. पप्पा, ते बघा ना काय.
हा? ही, ही, माऊली, अरे भूत तिथे.